नमस्कार मंडळी, आज मी आलोय कोल्हापूरपासून 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या बहिरेश्वर ह्या गावात. रंकाळ्यापासून गगनबावडा कणकवली हायवेवर बालिंगा फाट्यातून आत वळल्यावर पाडळे खुर्द, कोगे, महे, कसबा बीड, बीडशेड या गावांतून पुढे आल्यावर काही अंतरावर बहिरेश्वर गाव लागते आणि हे आहे जगभरात सुप्रसिद्ध असलेलं कोल्हापुरातील शेष विष्णूचं मंदिर. तळ्याच्या मध्यभागी असलेले हे प्राचीन मंदिर अत्यंत शांत अशा वातावरणात वसले. मंदिरामध्ये असलेली शेष नागावर निद्रिस्त विष्णूची मूर्ती ही शाळीग्राम दगडात कोरलेली आहे. मंदिराबाहेर कृष्ण शिल्प व सतीशिळा आहे. एकंदर इथपर्यंत येण्याचा प्रवास आणि इथलं वातावरण मनाला शांती देणार आहे.